आज दिनांक 28/8/2025.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक 20,700 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती विंचूर उन्हाळा कांदा आवक 11,392 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 1552 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक 6272 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1501 रुपये, सर्वसाधारण दर 1180 रुपये क्विंटल. समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक 3246 क्विंटल, किमान दर 275 रुपये, कमाल दर 1451 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड उन्हाळा कांदा आवक 10,210 क्विंटल, किमान दर 175 रुपये, कमाल दर 1575 रुपये, सर्वसाधारण दर 1270 रुपये क्विंटल. बाजार समिती वांबोरी उन्हाळा कांदा आवक 11,871 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल.
नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा.